तातडीने विक्रीसाठी 2023 VST शक्ती पॉवर टिलर 13 HP उत्तम स्थितीत. शेतकरी बांधवांनो, लक्ष द्या. तुमच्या शेतीची कामे अधिक सोपी आणि वेगवान करण्यासाठी एक सुवर्णसंधी. अकलूज येथे एक जवळपास नवीन असलेला 2023 मॉडेलचा VST शक्ती पॉवर टिलर 13 HP विक्रीसाठी उपलब्ध आहे. हा पॉवर टिलर अत्यंत चांगल्या आणि कार्यक्षम स्थितीत आहे. याने कमी वापर केला असून तो तुमच्या शेतीतील नांगरणी, पेरणी आणि इतर कामांसाठी एक विश्वासार्ह आणि शक्तिशाली साथीदार ठरेल. VST शक्तीची गुणवत्ता आणि कार्यक्षमता यामुळे हा पॉवर टिलर तुमच्या शेतीच्या गरजा नक्कीच पूर्ण करेल. प्रमुख वैशिष्ट्ये: मॉडेल 2023 नवीनतम मॉडेल, अश्वशक्ती HP 13 HP, शक्तिशाली इंजिन, स्थिती उत्कृष्ट, गुड कंडिशन, उपलब्धता अकलूज, किंमत फक्त 1,25,000 रुपये. हा पॉवर टिलर खरेदी करण्याची ही एक उत्तम संधी आहे. या किमतीत इतक्या चांगल्या स्थितीतला 2023 मॉडेलचा पॉवर टिलर मिळणे दुर्मिळ आहे. आजच संपर्क साधा. अधिक माहितीसाठी, प्रत्यक्ष पाहण्यासाठी आणि खरेदीसाठी कृपया व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या संपर्क क्रमांकावर त्वरित कॉल करा. लक्षात ठेवा, संधी पुन्हा येणार नाही. व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.